नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. सध्या कापसाला बाजारभाव काय आहे, मार्केट कसे आहे, डिटेलमध्ये आपण या ठिकाणी बघणार आहोत. उमरेडमध्ये जास्तीत जास्त 7800 तर कमीत कमी 7200 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. देऊळगाव राजामध्ये कमीत कमी 7200 तर जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला देऊळगाव राजा या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 2400 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जयपूरची बाजार समिती पाराशवनीमध्ये जास्तीत जास्त 7400 रुपये तर सरासरी 7050 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 704 क्विंटलची आवक आलेली आहे. मार्केटमध्ये बघितलं तर हळूहळू जे आहे थोडी सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे, तर काही बाजार समित्यांमध्ये जे आहे आवक ही त्याच प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. मार्केटमध्ये जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी सुद्धा जे आपल्याला चढ उतार पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.